नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, या जेवायला.
शुभ संध्याकाळ सगळ्यांना.
माझ्याकडून बी तुम्हाला शुभ संध्याकाळ.
अंड्याची पोळी आणि बाजरीची भाकर खायला या.
मटणाचं कालवण, भाकर आणि कांदा खाया या.
<laughs> सगळी आम्ही जेवाय बसली बघा.
सगळे काय नाही, दोघ जण नाही ती अन्न बी नाही.
आणू झोपले,
हम्म
ह्यांनी बसले तर कॅमेरा पकडून. भाऊजी गेले तर दूध घालाय. आता तशी भूकच नव्हती, जावण लय आग्रह केला म्हणून खाया बसली या.
जावाचा मान राखणारी पहिल्यांदाच बघितली मी.
दुसरं काय असतं म्हणजे राखला नसता, अंड्याची पोळी केली म्हणून बसली.
हा तरी म्हणलं
आणि
बापा खा की तू.
अंड्याची पोळी मीच बनवली, तिथं फक्त अंडी फोडून खोलून दिलं आणि मीच भाजली या. भाऊजीने बी जेवण केलं, जनावर कोण आले आल्या ह्यांनी बी केलंय पाच वाजता. मस्त चारलाच बसले होतं जेवाय, पण जेवण होस तर पाच वाजले.
एकटाच जेवलो का?
मग काय, मी एक झोप खाऊन उठली तर ते जेवणच होता.
हम्म
द्यायचं का? या जेवाय सगळीजण. नीट खा की बापू र.
त्याला खायच नाही ग, पोट भरलंय.
इकडे एकदा पोळी ढकलतोय, तिकडे एकदा वडतोय. हाय तर बघा एवढी चुटकीशी पिलटी.
तुकडं करून दे त्या पोळीचं ग. बोटाला लागले ग त्या.
काय लागलंय?
कुठं?
कुत्त काय कुत्त?
अंगठ्या लागलाय, खोटं तर बोलतोय आणि मला अजून कुठं करतोय. मग फुकत होता
कुठं?
जन्माला का.
हाताच्या अंगठ्याला.
हम्म पाय हात लावून.
पायाला हात लावू नको, पायाला हात लावू नको.
हम्म हम्म खावा आता.
हात धुणे.
दाबा लागला ते. हम्म. तुमचं झालं का नाही जेवण सांगा कमेंट मध्ये. आमचं जरा हाय बघा चालू. थंडी वाजते तुझं बसलो या. थंडा कुणाला वाजत नाही जण थंडी.
आम्हाला.
ती म्हणते ते की काय ग लेकराची थंडी कुठे जाते?
पाखराला पाखराला जाती, पाखराला जाते म्हणाले.
त्यांना नाही वाजत थंडी. तुला वाजते का थंडी? तुला वाजते का? तुला
ती मगाच म्हणली की मग माग घरात जीव की थंडी वाजते.
तुला लागते का थंडी? म्हणजे मुंडीला मला इथं गार लागतंय बे.
आपल्याला नाही लागत.
सगळी मुंडी हलवत होती नाही नाही म्हणून.
तुम्ही लय हलकुडे म्हणते मला खायला लागतंय.
होय ग, तुला इथं दांडगी पडली जा, आम्ही हाडकुडा. तिला काय ते तिला वाटतं काय की मी लय मोठी आहे वाटतं काय की. हा
दीदी पॉइंट मध्ये बोलली बरं का दीदी, पण गुड्डे काय हडकून नाही. मी
नाद नाही करायचा आपल्या लेकीचा.
बोलण्यात बापावानीच हुशार आहे,
लेक हाय तर सगळं हाय.
बापावानीच लेक हुशार आहे हो.
नाद करा पण बाप लेकीचा कुठं.
पण लेकीचा कुठं बाप अजून त्यात एक लेक मोठं मोठं बोलणारी झोपली तरी.
लाडू खायचा नाही म्हणून मागा आमच्या दोघीकडे बी दिला, पूनमने खाल्ला. आता दे लाडू, लाडू दे म्हणला.
लाडू संपला समजा तोंडात टाकला का ललदी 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 करून घालवा करायला लागल्या गोष्टीतल्या म्हणे. ती बहीण कशी खायला आणून देते देते त्या बहिणीला, पुन्हा खाल्लं का पुन्हा मागते माझा माझा करा दे म्हणून. तसं आमच्या आणून आज केलं. मी म्हणलं बी बघ म्हणलं त्या गोष्टीतल्या करायला लागली या.
मोना लय गाराटलेली दिसते. स्वेटर घालायचं नाही मोना.
मोनानं स्वेटरची चेन दातानं चावली या बसून म्हणून. काय एक राखते तुम्ही गारटा आला ठेवा हिनं उपद्याप करून ठेवला. ही या बिचारीला शिटर आणायचा आहे अजून. मी ती घड्याळ आणलं आणि पुन्हा विचार करते आ म्हणते हिला बर्थडेला शिटर गिफ्ट दिला असता तर बरं झालं असतं. काय करायचं टकोरी ते टोपला इशिरा पिटली माझी.
मी कान टोपी देतो तुला ताई,
मी काय बारक बाल दिसली काय? कानाला कार्प बांधे ना.
कान टोपी देतो की तुला तसली टोकूशाला गोंड असते तसली.
आणा की मग. हा टक्कू जरा गोंडच नाही ते आता. तुमच्या बायको लावाय लावा.
नाही तुम्ही टकूच आणा त्याला गोंड
हम्म
शिटर आणायचं हो तुला. त्या दुकानदाराला म्हणलं तर म्हणला तुमच्या जावाच्या मापचा शिटर नाही म्हणला दुकानदार.
दुकानदाराला सुद्धा माहीत झाली जाव
सगळ्या माहिती
कपड्याचं दुकान गेला ती बरोबर म्हणतो, चपल्याच्या दुकानात गेलं का म्हणतो का नाही?
तुम तुमच्या जावाला तेवढं काय नाही मागू नका म्हणते ती.
कशाला अशी म्हणतच नाही ती.
नाही चपल्या दुकानात गेलं का म्हणते ती हा ही चप्पल तुमच्या जावाला बसते. तिला एक चप्पल आणली माग, तिच्या पायातच शिरना, इथं वर पाय तिथं फुगलेला इथं शिरना पायात, म्हणून ती चप्पल मला दिली ना आता तिला नवी दुसरी आणली अजून. आता ही तर बसेल का आमच्या जावला? होय होय बसते. काय करायचं
असली बाया सगळी माहिती करते खुश होऊन. माझ दिवस येते
ताई मला सगळी तशी म्हणते ना ह्या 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 पुन्हापेक्षा बारकी होऊन दाखवीन म्हण.
आता कवा होते काय माहिती, होईल तेव्हा होईल.
होते लवकर, तू फक्त रोजच्या रोज चहा पित जा.
हम्म चहा पेत जा.
हाय का नाही?
चांगलं वळण शिकवतेस.
नाही, चहा प्यायला भूक मरती.
हम्म चांगलं बुक मिळतो
नाही तर रोजच्या रोज पाणी पित जा एवढं कळशीभर.
अगं ताणला हे भूक लागली का पाणी प्यायचं.
हा, भूक लागली का दूध प्यायचं आणि ताण लागली का ताक प्यायचं,
दूध नाही.
तू तुझ्यासारख्या माणसानं.
असं मला भाऊजीने सांगितलं होतं.
मला पी.
आमच्या घरात डॉक्टरचा दुसरा प्रकार भाऊजी आहेत बघा. कुणाला काय झालंय कुणाला काय झालंय लगेच सांगते ते. दवाखान्यात जायच्या आधी भाऊजींनी जी लक्षणं इथं सांगितली ती बरोबर दवाखान्यात गेल्यावर कळले. मग भाऊजीला मीच येड्यात काढते, होय डोकं दुखलं तसं असतंय.
नाही नाही, तू बापावरच गेली या.
कुणाच्या
तुझ्या बापावर.
का
बाप कसा अतिशान आहे तसा तू पण अतिशानी आहेस.
काय म्हणायचं ते म्हणा.
स्वतःच खरं सगळं, दुसऱ्याने सांगितलेलं येड्यात काढाय दुसऱ्यालाच.
पाणी दे.
पांड्या तर
बाप तसा बेटा असतो, खरंच आहे. खरं बोललं का टोचतं माणसाला.
भाऊजी मेन म्हणजे तिचं चालू, तुम्हाला दुसऱ्यांची ना माप काढायचं नाही.
तो हा हाडकं बोलून उरले सोडलेले.
आता खाते की उरल्या सुटलेलं टाकून कसं द्यावं?
नाही नाही, खायची इच्छा आहे ती सांग की.
अहो माजल्या का टाकून कशाला द्यावा?
अगं अगं तुझ्या खायला तोंडाला पाणी सुटले.
आज तुम्हाला तोंडाला पाणी सुटलंय काय माझ्या ताटात बघून?
ए अजिबात नाही.
हा मग बसा की. मी तुमच्याकडे माजल्यागत कडे असं बघून पासून खावं लागतं, तेव्हा लक्ष्मी राहते घरात.
आत आता एक जणी टूप घालवली, तुझी पण घालवायला वेळ लागणार नाही.
हा हम्म हा कळलं का?
माझी टूप घालवायला वरचा यावं लागल. कोण घालवणार? मर्जीनं गप असते मी.
हम्म
आणि इकडं. ये दोघं हात येत माझे माझी टूप घालवाय निघाले तर.
भाऊजीची गेलेली दिसते.
झालं बघा मित्रांनो एकदाच जेवण.
माझं हाय बर का, तुम्ही येस तर माझं जेवण चालू राहील.
मग या जेवायला ताईच्या भगुल्यात येऊन एकांत बसा इथं. ताईला तर पुरतोय का नाही बघा.
काही नाही बघूला.
आणि चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, good night, Shiv tata.